बघा हो का, त्या उमेदवाराला गचांडे देऊन काढल्या पोलिसांनी बाहेर आमच्या, आणि ते उमेदवार मध्ये उभा केलाय. ही ही प्रकार ही चालू आहे यांचा खेळ
सकाळपासून हे प्रकार चालू.
सकाळपासून असं चालू आहे.
पोलिसांची दुटप्पी भूमिका इथं दिसत आहे.
इथं नाही करायच लागले तसं.
एका बाजूला मुद्दाम आता चौकाच्या बाजूला इकडे जर घेतलं तर हे जे पंधरा सोळा बूथ आहेत ते सर्रास या ठिकाणी दुसरे लोक मतदान करताना तिथं मध्ये बसलेले आहेत आणि हे बाहेर मोबाईल घेऊन जाऊ देणार. आणि ह्या लोकांनी सांभाळलेले जे ग्रामीण भागातले काही टगे प्रत्येक बूथवर दाहीच दाहीच बसविलेत. तर या पद्धतीनं एकंदरीत परळीची ही लोकशाही पायदळी तुडवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चालू आहे. परळीकरांनो सावध व्हा. अनेक पिढ्या ह्या ठिकाणी बर्बाद झाल्या, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आणि येणारी पिढी तरी आम्हाला वाचवायची असेल तर या पद्धतीचा जो नंगानाचा हे थांबवावा लागेल. सर्रास बूथमध्ये जाऊन दुसरे माणसं सर्रास त्या ठिकाणी बघायले.
काढलं का ते उमेदवार काढले का?
आमच्या उमेदवाराला सर्रास त्या ठिकाणी गचांड्या देऊन बाहेर काढलंय आणि ह्यांच्या उमेदवार मध्ये.
मित्रांनो, थेट परळीमधून देवराव लुगडे महाराज यांची ही पोस्ट आहे, जे राष्ट्रवादीचे काहीतरी त्यांच्याकडे पद आहे. ते काय लिहितात, परळीकरांनो, तुम्ही केलेल्या चुकाचं मोठे परिणाम अनेकांना भोगावे लागत आहेत. अनेक घर उद्ध्वस्त झालेली आहेत. म्हणून येणारी पिढी वाचवण्यासाठी तुम्हा आम्हाला गुण्या गोविंदाने नांदण्यासाठी, लेकराबाळांचं भविष्य घडवण्यासाठी लोकशाही टिकवा, स्वतः मताचा अधिकार वापरा आणि या माजुरड्या प्रवृत्तीला मातीत गाडण्यासाठी पुढे या. प्रशासन व सत्तेतील आमदार मंत्र्यांच्या आशीर्वादाने परळीमध्ये पुन्हा विधानसभेची पुनरावृत्ती होण्याची भीती वाटत आहे. मित्रांनो, विधानसभेला कशा पद्धतीने परळी मतदारसंघामध्ये मतदान पाया झालं हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. एकीकडे धनंजय मुंडे असं सांगतात की मी राज्यामध्ये दोन नंबरने सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलो, परंतु हे मताधिक्य कशा पद्धतीने भेटलेलं आहे? धनंजय मुंडे यांना अनेकांनी मतदान केलं हे तर मान्य आहे, परंतु हे मताधिक्य त्यांना जे भेटलेलं आहे ते पूर्णपणे इमानदारीने भेटलेलं नाही. हे व्हायरल व्हिडिओवरून तुम्हाला अगदी स्पष्ट होतं. त्यावेळेस दहशतीचे, बूथ कॅप्चरचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेले आहेत आणि आजही पुन्हा तेच.
कारण धनंजय मुंडे यांना कोणीही बाहेर, परळीच्या बाहेर कोणी साधं प्रचाराला सुद्धा बोलवायला तयार नाही. कारण कुविख्यात गुंड, मकोकाचा आरोपी असणारा वाल्मिक कराड याची पाठराखण करणं, याला पोसणं, याला साथ देणं, याला मोठं करणं आणि या निवडणुकीमध्ये वाल्मिक कराडची नाव न घेता आठवण काढणं, मित्रांनो, हे कशाचं द्योतक आहे? खरं तर धनंजय मुंडे यांनी आत्मचिंतन करायला हवं होतं. खरं तर धनंजय मुंडे यांनी पश्चाताप करायला हवा होता, परंतु कसलाही पश्चाताप त्यांना होताना दिसत नाही. आणि मग अशा वेळी परळीकरांनो सावध व्हा, भिवू नका, मतदानाला या, कारण लोकशाही महत्त्वाची आहे. सत्तेमध्ये कोण येईल कोण जाईल याच्यापेक्षा भयमुक्त समाज निर्माण होणं गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे, तो अधिकार मिळणं गरजेचं आहे. प्रत्येकाला मताचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी परळीकरांनो बाहेर या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.